तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपले 1000 Subscriber झाले, त्याचा आपण सेलिब्रेशन व्हिडिओ करणार होतो. तर हाच तो दिवस आज आहे. आज आपण 1000 Subscriber झाल्यानिमित्त त्याचं सेलिब्रेशन करणार आहोत. त्याचसोबत मेन गोष्ट म्हणजे आपल्या ब्लॉगर साहेबांचा बर्थडे आहे. ते दिसत आहेत ना? ओके ओके, ही आपली सगळी पलटण तुम्ही ओळखत असाल. पण पहिल्यांदा ना आपल्या ब्लॉगर साहेबांकडे जाऊया, त्यांचा बर्थडे निमित्त त्यांना शुभेच्छा देऊया.
Thank you.
हां बस, thank you, हां तर ठीक आहे, आता आपण थोडा पुष्पगुच्छ वगैरे त्यांना देऊन सन्मान वगैरे करूया, त्यांना बर्थडे गिफ्ट वगैरे देऊया, त्यांचा आदर करूया, त्यांचा आदर्श बाळगूया.
धन्यवाद.
सॉरी, जास्त झालं काय? ओके ठीक आहे, चल ठीक आहे, आपण मग आता करूया सुरुवात सेलिब्रेशनला.
तुम्ही बघू शकता आपण आमचा भाव आहे छोटासा पिल्लू. चल भाऊ, ये बड्डे जायचं, चल वय आपली एखादा सबस्क्राईब झाली, चल मस्त आपण जाऊन वय उठलेला आहे. चला एखादा सेलिब्रेशन आता होत आहे. चला म्हणजे आमचा झोपलेला आहे ताणून एकदम कब्दू. तर हा केक बघा, हा माझा पर्सनल बड्डेचा केक आहे आणि आपला 1K सबस्क्रायबरचा आहे. तर तुम्ही सर्व बघू शकता, आपली सगळी मंडळी आलेली आहे.
Thank you.
त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ दादा, काकाला ओवाल ओवाल.
चालू.
सावकाश सावकाश, नाही करेल ते करेल.
हा.
खाती स्वतः असणार होते ते, असणार.
वा. घाबरू नको, बोल.
हा झालं.
जा, पोझिशन चेंज. एक कॅडबरीचा मालक मी बनलेलो आहे, याच्यावर तरी टाळ्या.
Happy birthday.
तुम्ही हिला बघितलं असेल की आपली होम मिनिस्टरची व्हिडिओ मध्ये ही होती, छोटा मास्टर होता आपला. तुझं नाव काय होतं?
काय उर्मिला काकी का? नाही नाही नाही, उर्मिला नाही. या उर्मिला वहिनी कुठे आहे?
उर्मिला कोण होती? ज्योती तू होतीस का ही होती?
नाही, ह्या शर्मिला काकी. हा बरोबर, शर्मिला काकी.
Thank you. Urmila कोणती तू होती? दुसरा कॅडबरीचा पॅकेज मारलेला आहे मी. दुसरा. त्यांचं आता कलेक्शन तुम्ही बघू शकता पर्सनली, बघायचं पण नाही.
Sorry sorry sorry.
Thank you. Urmila काकूंना टाळ्या. आता केकचा मर्डर होत आहे. बर्थडेला पण एकदाच कापणार, बर्थडे एकदाच कापणार. तर चला, एक मोरे पकड. पहिला बर्थडेचा घ्या ना. काय बाई, काय काय करून राहिले तुम्ही?
हा okay okay. Happy
चला या.
काय 1K आम्ही कापणार. हा ओके. काका की.
Thank you.
अरे.
1K झाल्याबद्दल.
राम राम राम. कॉंग्रॅच्युलेशन आपल्या भावाला की ज्याचे आता 1000 Subscriber झाले. वाटलं नव्हतं एवढे होतील.
हा बरोबर. हा
आता हॅपी बर्थडे पण आणि कॉंग्रॅच्युलेशन.
आणि हा मेन आहे व्हिडिओ मध्ये, तर हा मेन आहे एडिटरचे तुम्ही स्किल बघितलं असेल काय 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 नाही तर त्याच्यासाठी हा पाव.
हा मेन कसला, मी मेन कसला.
डाकू या लवकर.
अरे माझा कुठं हात आहे?
आमच्याकडे तुम्हाला सप्रेम भेट बा. अजून एक कॅडबरीचा मोठाच आम्ही मारलेला आहे आजच्या दिवसात. आम्ही लहान पोरांना केक भरवतो.
मयूर स्पेशल आहे बाबा. मग
हे आपले आप्पा
तात्या
आत्या यांचीच कोंबडी चोरी, यांचीच आम्ही कोंबडी चोरी यांचं मटण केलं होतं. हे आमची छोटी पोर
मी काय
स्क्रिप्ट चुकली आमची याच्यावर. अजून एक कॅडबरीचा मोठाच आम्ही मारलेला आहे आजच्या दिवसात. अरे दोन भेटले आम्हाला. वा वा.
आ प्रणित अजून मोठा आ सूर लाव. अरे हा ते राहिलंच होतं, ते राहिलं होतं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. अरे मला कशाला
एवढं लागलाय, जास्त नाही लागलाय.
अरे म्हणजे काय, याला काय होतंय,
मी दांडवर गेला वाटतं.
अरे मग मी काय म्हणतो, जर का असं असेल ना तर मग जरा इथं, जरा इथं, नको नको राहू दे, जरा इथं, आणि अजून कुठे गेला तू पण ये रे, जरा इथं.
पुष्पाच्या लागला पाहिजे.
अरे
बसला.
अरे यार याला काय अर्थ आहे काय?
जैसी करणी वैसे ममता कुलकर्णी.
का तर सेलिब्रेशन आता पूर्ण झालेलं आहे. आता आपण केक खाणार. केक खाल्ल्यानंतर पण आता बघूया ना आता काय करणार.
काय नाही घरी जाणार, मी झोपणार मस्त की जाणार.
अरे ए ए ए ए ए अरे अरे ए चोर चोर.
असं असतं ना आमच्याकडे. आम्ही आमच्या पिल्लाला पण केक बनवत आहोत.
अरे तो खातोय बघ.
तो खुश आहे, त्याला केक भेटलं. डेंजर आहे तो आमचा पोर आहे ते दुसरं. आमचं हे छोटंसं पोर आहे, बालक बारक. काय रे आगे आगे आपण
बस कर आता, त्याचा हात खाऊन टाकशील.
चल रे. हा दुसरा मांजर आहे. याच्या आधी अजून एक होता आमचा मांजर, तो बिचारा घर सोडून गेला.
तो घर सोडून गेला.
घर सोडून तो काय करणार?
विघ्नेश हळू का? तुला कसं वाटलं केक? तुला केक कसं वाटलं मनी? हे बोकेस, अरे मी बोकेस म्हणतो, चांगला आहे पवार, मस्त आहे की दिवसभर झोपात काढत असतो, अजून काही नाही करत तो घरात आमच्या. हे बोकेस
मयूर, हे तुमच्या हाती द्या आपल्या युट्यूबर साहेबांना. ते खाली का बसलेत पण तुम्ही लोक?
बरं वाटतं रे, गार गार गाडी गार गार आहे. तू खाल्ला?
एवढी जागा असताना
तू खाल्ला? हे घे तू, मला घे तू दुसरा घे ना भाई. अरे प्रेमान देतोय
प्रेमाने दिलेलं त्याला नको आहे ना, तो आपल्या आधी तरी उडून.
प्रत्येकाच्या.
मग साहेब तुम्हाला कसं वाटलं सेलिब्रेशन? चांगलं वाटलं? MP Dapu आपल्याला कसं वाटतंय? हा ठीक आहे ठीक आहे, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. आणि प्रणित दोन शब्द.
चीन टपाक डमडम.
तर मित्रांनो सगळ्यांना केक वाटप झालेला आहे, परंतु विषय असा झालाय की मला ना थोडं जास्त भेटलाय बघा.
मला डबल काय भेटला?
ए नाही मला पाहिजे.
हा गेली <laughs> गेली.
हा तर आता मला जास्त भेटलं ना, तर मग सगळ्यांची जरा ते काय म्हणतात जळती जळती वाघ लागली सगळ्यांना, म्हणून तो वास येतोय म्हणून मी थांबलोय जरा.
आम्हाला बर्थडे पण
हा बघा या माणसाची जास्त लागली असं ऐकण्यात आलं.
ते करून वास येतोय ना याची.
म्हणजे तुला
आपण करत इथं. Thank you thank you thank you. ते आमच्या छोट्या लाडक्या बहिणी, तुम्ही बघू शकता किती खुश आहे. मस्त केक खाऊन जाणार, मला आवडलं. आणि इथं बर्थडे होता तुला पण हॅपी बर्थडे चैताली.
हा दाखव ती आपल्या याची चॅनलची गेली काय?
ही आमची दाखवती एस, हा S2 होती, S1 S2 होत्या, S1 S2 होत्या.
S1 S2.
आता आता काय आपलं काय नाव होतं ते, बापकी अदालत पार्ट 2 पण येणार आहे.
Yes yes yes.
तो जॉली एल.एल.बीचं खूप मस्त की भांडतात दोन वकील, तसं होणार आहे, एकदम खूप रिअल मध्ये होणार आहे, ते पण नक्की बघा. आम्ही ते सध्या काम चालू आहे आमचं त्याच्यावर, पण मी आधीच अनाऊन्समेंट केली आहे, सगळ्या गोष्टी काम चालू आहे.
आमचं सगळ्यावर काम चालू आहे. तुम्हाला सांगतो आमचं कशा कशावर काम चालू आहे माहिती आहे का? आपला तो डोरेमॉनची मिस्ट्री जी अधुरी राहिली होती त्याच्यावर काम चालू आहे.
केकवर
त्यानंतर बाप की अदालत त्याच्यावर काम चालू आहे. त्याच्यानंतर आम्हाला दुसरीकडे कुठेतरी अजून 4 ठिकाणी जायचं, 4 ठिकाणी तिथं काम चालू आहे.
काम चालू आहे. हो तिकडे काम चालू आहे सध्या.
फक्त आमचं काम करायचं कसं,
तर मित्रांनो आपला सेलिब्रेशन सगळा चांगल्या वेळात पार पडलेला आहे. त्याप्रमाणे सगळे आता घरी पण गेलेले आहेत आणि सगळे आता मस्त की घरीच गेलेत. तर
खाऊन पिऊन चांगले घरी गेलेत.
खाऊन पिऊन मस्त की जाऊन, आणि आपला कॅडबरीचं पॅकेट पण चांगला फुल भरलेला आहे, कोणी चोरून गेला म्हणून होते आलो काही विषय नाही, कॅडबरी खायला पण भेटला नाही मला.
त्यांना अजून का चेहरा धुतलेला नाही आहे. चोरून नेला ना? हा, एक चोर आला तो चोरून नेला ना, नाही तर काय.
तर व्हिडिओ तर संपते, भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा मित्रांनो, आता जे तुम्ही केकचे जे पीस बघितले ते माझी मम्मी स्वतः घरी बनवते. तर तुम्ही ऑर्डर करू शकता, खाली फोन नंबर देतो वगैरे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला पाहिजे असं केक देऊ शकतो आम्ही. तसं बार्बी डॉल वगैरे आम्ही केलेले आहेत माझ्या मम्मीने, पण तुम्हाला जर पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता. लिंकमध्ये फोन नंबर देतो माझा, तुम्ही कॉल करा मला, मग तुम्हाला काय डिटेल्स आहे मी तुम्हाला सांगेन. तर धन्यवाद. आपल्या 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. एवढा जोरात नाही मारला, अजून मारला.
अरे लागला ना.
तर माझ्या माइंडसेट, त्याची एडिटिंग एफर्ट मिळून आमचा माइंडसेट एकदम क्लिअर होता की आम्ही पटापट
म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं होईल, पण कधीच झाले असते, बट ते मध्येच वेळ नाही भेटला व्हिडिओ टाकायला वगैरे, त्याच्यामुळे इकडून तिकडं तिकडून इकडं अप अँड डाऊन झालं.
कॉलेज बिलेज पेपर त्यामुळे नाही भेटत. पण आता सेलिब्रेशन आता डायरेक्ट 50,000ला होईल. 10,000 25,000 डायरेक्ट 50,000, डायरेक्ट 50,000ला आपला सेलिब्रेशन होणार आहे.
असं काहीतरी बोल. ठीक आहे, आपल्या आता डायरेक्ट
मी आता अनाउन्समेंट करत आहे ॲक्च्युली.
आत्तापासूनच आपली अनाऊन्समेंट चालली की डायरेक्ट 50,000ला होणार.
फक्त त्याच्यासाठी तुमचा प्रेम पाहिजे, सपोर्ट पाहिजे, बाकी काय नाही. तुम्ही सगळं एकत्र असाल तर आपण कुठेही जाऊ शकतो. 1 लाख काय 4 लाख पण जाऊ शकतो, 4 लाख काय 5 लाख पण जाऊ शकतो.
बस झालं.
नको.
ओके ठीक आहे, चल, thank you so much for supporting.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अनदर ब्लॉग. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आम्ही राम राम.
चला, happy birthday.
Thank you. <laughs>
<laughs>